नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल झटपट असे खव्यापासून पेढे कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथं मी गॅसवरती कढई ठेवली आहे. तर गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीकवरती ठेवायचा आहे. यामध्ये टाकत आहे पाव किलो खवा घेतलेला आहे. तर आपण अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे, कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता जसजसं मिक्स करेल तसं तसं हे खवा जो आहे तो वितळत जातो, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू हे मिक्स करत राहायचं आहे. मंद आचेवरती हे कंटिन्यू मी मिक्स करते, बघू शकता. तर या ठिकाणी जवळपास मला पाच मिनटं झालेले आहेत, पाच ते सात मिनटं झालेले आहेत. बघू शकता आपला जो खवा आहे तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. शिजवून घ्यायचं आपल्याला मंद आचेवरती, तेव्हा चव चांगली लागते. तर मी गॅस बंद केला आहे. हा खवा काढून घेऊन थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. थंड खवा असताना त्याच्यामध्ये मगच पिठी साखरेचा वापर करते. तर या ठिकाणी मी इथं पाव किलो खवा घेतला होता, त्याच्यासाठी मी अर्धा कपच्या पण कमी पिठी साखरचा वापर करते, म्हणजे जवळपास साठ एम एल पिठी साखर आहे आणि दोनशे चाळीस एम एल जे आहे ते खवा आहे. दोनशे चाळीस एम एल खव्यासाठी फक्त साठ एम एलचाच मी पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट असा गोळा करायचा आहे त्याचा. तर मी इथं ड्रायफ्रूट्समध्ये पिस्ता घेतलेला आहे, तुम्ही हवं त्या ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर थोडं थोडं आपण हे खवा जो आहे तो घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे गोल गोळा करायचा आहे, बघू शकता. आणि पेढ्याचा आकार द्यायचा आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे व्यवस्थित असं गोल करून मध्ये थोडंसं होल करून घेते आणि जे आपला पिस्ता आहे तो लावून घेऊया. तर बघू शकता परफेक्ट असा आपला जो पेढा आहे तो तयार झालेला आहे. तर सेम याच प्रकारे मी बाकी बाकीचे पेढे करून घेत आहे. तर झटपट असे आपले सर्व पेढे तयार आहेत. यामधला तुम्हाला एक पेढा जो आहे तो काढून दाखवते. बघू शकता व्यवस्थित असा आतपर्यंत आपला पेढा जो आहे तो शिजला गेलेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.